नमस्कार. ह्या जो हा रस्ता झालेला आहे, आमदार शरद सोनवणे होते, आता याला सहा सात वर्ष झालेली आहे. हा आहे अष्टविनायक महा महामार्ग, हा जुन्नर ते ओतूरला जातोय आणि हा रस्ता अतिशय सुंदर बनवण्यात आला होता. कुठेही एकदम प्लेन रस्ता आहे आणि जुन्नरचं हे जे आर्थिक सुबत्ता वाढीला लागायचं काम या खरं तर या अष्टविनायकच्या रस्त्यांमुळे झालेलं आहे. परंतु असा होता ना, इतका चांगला रस्ता होता ना, इथं परत डांबरीचा डांबर डांबर टाकलेला आहे, छोटी कस टाकलेली आहे. तर प्रश्न असा पडलाय एकदम इतका, आणि ते बी अशी क्वालिटी ही यांची लायकी असं म्हणजे ते तरी केलं नाही तर मग हे असा लेअर टाकायची गरज काय होती? हा इतका गुळगुळीत, इतका मस्तपैकी तांदूळ सांडलं तरी वेचून घेता येईल अशा पद्धतीचा रस्ता असताना तर ह्या ठिकाणी हा लेअर टाकलाय, हा कुणाच्या भल्यासाठी टाकलाय? काय अधिकारी उत्तर देणार? इतक्या वर्षानुवर्ष या रस्त्याला काहीच झालेलं नाहीये, आता नक्की काय आवश्यकता पडली? गुळगुळीत रस्ता असताना देखील शासन अशा पद्धतीचं. आता मला अनेक लोक कमेंट करतायत की बनकर फाटा हा जो रस्ता चाललाय विनाकारण चाललाय, सरकारी पैशाचा इथं निधीचा अपव्यय होतोय, आणि हे खरं ती खरंच आहे. एकीकडं ते शिरोलीकडं किंवा धनगरवाडीकडे जायला रस्ते नाहीयेत जुन्नर पासून, अतिशय रस्ते खराब झालेले आहेत, त्याच्यावर खड्डे टाकायला अधिकारी माझा पैसे नाही, आणि हा गुळगुळीत रोड आहे चकाचक, तरी पण हा पैसा टाक खर्च केला जातोय. म्हणजे आंधळ दळतंय. म्हणजे लोकांनी एक लिटर जरी एक शंभर रुपयाचं लिटर पेट्रोल घेतलं तर तीस चाळीस रुपये सरकारला द्यावे लागतात टॅक्सच्या रूपाने. खरं तर ते पन्नासच रुपये रेट आहे त्या पेट्रोलचा. विनाकारण हे सरकार टॅक्स घेतयच, आणि हा टॅक्स काही जनतेच्या फायद्यासाठी तर नाही, का अधिकार लॉबी किंवा हे कोण असतील हातबांधे असतील लोक यांच्यासाठी हे केलं जातोय. मग आता हे केलं ते गेले, हा अर्धा रस्ता असाच ठेवलाय, गरज काय होती ना या रस्त्याला? काही झालं होतं का? आता हा जो रस्ता बनवला मित्रांनो, काही ठिकाणी जरा तुम्हाला बी दिसल, म्हणजे आता कॅमेऱ्यात दिसते असं नाही, याला बी प्लेन केलेलं नाहीये, थोडेफार खड्डे वर खाली आलेले आहे. हे जे कोटिंग केले ते ते सुद्धा धड केले नाही, आणि चांगल्या रस्त्याची अशी वाट लावलेली, काय म्हणायचं? त्या पश्चिम भागामध्ये सुद्धा रस्ते नाहीयेत, खड्डे पडलेत, तिकडे कोण लक्ष घालत नाही, का तर पैसे नाही. शिरोली ते मगाशी सांगितल्याप्रमाणे धनगरवाडी तेच चाललंय. मी कुणासाठी हा प्रश्न खरं तर लोकप्रतिनिधी स्वतःलाच विचारला पाहिजे ना. अधिकारी तर काय पैसेच कमावायला, त्यांना काय घेणं देणं नाही जुन्नरचं. चार पाच वर्ष पैसे कमवायचे, काम करायचे, निघून जायचं. लोकप्रतिनिधी किंवा जे काय स्वतःला जे कार्यकर्ते नेते समजतायत त्यांनी तरी यात लक्ष घालायचं. आणि मला एक प्रश्न असा पडलाय साहेब, मी खूप विचार केला, इथं कुणाला काय घेणं देणंच नाहीये.
म्हणजे कसं विरोधी पक्ष असतो किंवा विरोधी दोन गट असतात किंवा काय असेल त्याच्यावर लक्ष ठेवतो, कोण टीका करणार आहे तर कोण टीका करणारच राहिलं नाही मुळात. हे जे लोक उभी राहिली होती इलेक्शन त्यांनी मतं घेतली, तिथं रस्ता खराब आहे, तिथं अमकं आहे, तिथं हे विकास झाला पाहिजे, मी याव करील त्याव करील. आता लोकांनी यांना यांचं हे बघून मतदान केलं, हे बी तोंड दाखवत नाही. म्हणजे त्यांना राग येईल, आला तर काय हरकत नाही, आला तर आला. पण ही आपल्या याची वस्तुस्थिती आहे, जिथं नाही आहे तिथं नाही करती, बल तिकडंच पैसा वाया घालवतात. काय मी तर काही एकटा हा रस्ता काय याच्यामध्ये कोणाला जा जाब विचारला इतपत का मी काही इतका बी मोठा नाहीये, जे आहे ते दाखवतोय. जर कोणी जर बघत असेल सज्ञान जुनं आपल्या भारताचा नागरिक, त्यांनी या अधिकाऱ्याला जाब विचारावा किंवा या ज्यांना निवडून दिले त्यांना विचारावं हे काय चाललंय. ते बी उद्या उद्या ते म्हणतील त्याची लाईफ वाढल, असं बी होऊ शकतं. लोकप्रतिनिधी असं म्हणतील ते चांगल्यासाठीच होते. ठीक आहे, आहे ते आहे, जे आहे वास्तव आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला केलेला आहे. तुमच्याकडे कुठं अडचणी असतील तर मी काही एकटा बडबड करण्यात अर्थ नाही का, मीच काही समाजसेवेचा ठेका घेतलेला नाही, पत्रकारितेचं काम हे नाही स्वतःच यायचं स्वतःच उकरीत बसायचं आणि दाखवायचं. हे लोकांचं सुद्धा काम आहे, ते लोकांनी याच्यामध्ये आवाज उठवला पाहिजे. JUNNAR TIMES, Pangri माथा जुन्नर.